नमस्कार. माझ्या समस्त रसिक प्रेक्षकांना माझा अर्थात डॉक्टर विलास उजवणेचा सप्रेम नमस्कार. आज मी इथे नागपूरमध्ये आलेलो आहे. नागपूर या ऑरेंज अँड ग्रीन सिटीमध्ये मध्य भारतातलं एक अतिशय नामवंत प्रोडक्शन हाऊस असलेलं RMW Rajkarne media waves या मजबूतीला आलेल्या प्रोडक्शन हाऊसकडनं एका ॲड फिल्मच्या संदर्भात मी इथे आलेलो आहे. आणि मुद्दाम हा सर्व उहापोह मी केला आहे तो एवढ्यासाठी की RMWला म्हणजे अर्थातच राजकारणी मीडिया वेव्ज या प्रोडक्शन कंपनीला, जी प्रोडक्शन कंपनी संपूर्ण भारतामध्ये म्हणजे फक्त महाराष्ट्रात किंवा फक्त नागपुरात झिरो मैलचं शहर असलेलं नागपूर शहर, या केवळ नागपूर शहरात किंवा हे नागपूर शहर ज्या महाराष्ट्रामध्ये आहे त्या महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारताच्या मोठमोठ्या इव्हेंट्सना कव्हर करणारी ही प्रोडक्शन कंपनी आहे RMW. मला खरोखर अभिमान वाटतो एक नागपूरकर असल्याचा, RMWचा एक प्रतिनिधी असल्याचा, कारण हे काम केवळ इव्हेंट्स नव्हे तर खूप मोठ्या प्रोडक्शन क्षेत्रातही उतरलेलं आहे. राजकारणातले अनेक इव्हेंट्स कव्हर केलेले आहेत, इलेक्शन्स कव्हर केलेले आहेत, इलेक्शन कॅम्पेनिंग कव्हर केलेलं आहे, ॲड फिल्म्स करतो आहोत आणि अर्थातच तुमच्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला तर नक्कीच यापुढेही खूप मोठ्या संध्या घेऊन अशीच कार्यपद्धती चालू ठेवून आम्ही तुमच्या भेटीस प्रत्यक्ष येणार आहोत. सो माझ्या आणि माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांच्या RMW Rajkarne media waves या प्रोडक्शन कंपनीला, या इव्हेंट कंपनीला खूप खूप भरघोस शुभेच्छा.